कोतळूक उदमेवाडी रस्ता कामाचे भूमीपूजन, माजी आमदार डॉ. विनय नातू यांची उपस्थिती. सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत जनसुविधा विकास कार्यक्रम सन 2023-24 मधून कोतळूक उदमेवाडी सुरेश आरेकर घर ते वसंत सकपाळ घराकडे जाणार रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे कामाचे भूमीपूजन माजी आमदार डॉ. विनय नातू यांच्या हस्ते करण्यात आलं. रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती सदस्य भाजपा गुहागर तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी माजी आमदार डॉ. विनय नातू, भाजपा जिल्हा अध्यक्ष केदार साठे यांच्या माध्यमातून पालकमंत्री व उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून या कामासाठी 5 लाख रुपये निधी मंजूर करून घेतला. त्या कामाचे श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. या भूमिपूजन कार्यक्रमावेळी निलेश सुर्वे, कोतळूक सरपंच प्रगती मोहिते, ग्रामपंचायत सदस्य सचिन ओक, दिनेश बाक्कर, जगन्नाथ भोसले, अनंत चव्हाण, ग्रामविकास अधिकारी मोहन घरत, आबा आरेकर, अनिल आरेकर, परशुराम शिगवण, समीर आरेकर, नरेश बाक्कर, सुधीर सकपाळ, अजित रानीम, कमलाकर महाडिक, शेखर महाडिक, मनोहर महाडिक, दीपक जाधव, प्रियेश नार्वेकर, दशरथ पांचाळ, अनिल चव्हाण, वैशाली आरेकर, शीतल सकपाळ, अंजली रानीम, अस्मिता चव्हाण आदींसह ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.